आणि पुण्यामधनं आता बातमी येते, मनसेचे नगरसेवक रविंद्र धंगेकर आता काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती कळते. याआधी भाजपने रवींद्र धंगेकरांना प्रवेश नाकारलेला होता. मुंबई काँग्रेस पक्षाच्या पार्लमेंटरी बैठकीनंतर आता ते मुंबईत हा प्रवेश करणार अशी माहिती आहे. गेल्या काही दिवसांमध्ये रविंद्र धंगेकर नेमके कुठे जाणार याबद्दलचा सस्पेन्स कायम होता, मात्र आता अखेर ते काँग्रेसमध्ये जाणार असल्याचं कळतंय. मंदार गोंजारी आपल्या सोबत आहेत. मंदार, कधी होणार आहे हा प्रवेश?
अश्विन, आता मुंबईमध्ये काँग्रेसच्या पार्लमेंटरी कमिटीची बैठक सुरू आहे आणि या बैठकीनंतर रवींद्र धंगेकरांचा काँग्रेसमध्ये प्रवेश होईल असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे.
बर
त्यासाठी रविंद्र धंगेकर पुण्याहून मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. रविंद्र धंगेकर कुठे जाणार हा प्रश्न गेली काही दिवस पुण्यामध्ये चर्चेला जात होता.
बर
मनसेचे ज्येष्ठ नगरसेवक आहेत, गेली 10 वर्ष ते मनसेकडून नगरसेवक राहिलेले आहेत. राज ठाकरेंनी जेव्हा मनसे स्थापन केली तेव्हा पहिले 8 नगरसेवक जे निवडून आले पुण्यातील त्यापैकी रविंद्र धंगेकर होते. मनसेचे गटनेते राहिलेले आहेत पुणे महापालिकेमध्ये. मात्र गेल्या काही दिवसांपासून मनसेमध्ये ते नाराज होते. सुरुवातीला त्यांची चर्चा जी झाली ती भाजपमध्ये प्रवेश करण्याची.
बर
भाजपमधला एक गट खास करून संजय काकडे हे त्यांना भाजपमध्ये प्रवेश देण्यासाठी अनुकूल होते, परंतु पालकमंत्री गिरीश बापट आणि गणेश बिडकर हे जे भाजपचे इतर जे 2 नेते आहेत ते रवींद्र धंगेकरांच्या मतदारसंघातलेच आहेत, किंबहुना रविंद्र धंगेकर बापटांच्या कसबा विधानसभा मतदारसंघात येतात आणि या दोघांचा रवींद्र धंगेकरांना भाजपमध्ये प्रवेश देण्यासाठी विरोध होता.
बर
त्यामुळे रविंद्र धंगेकर कुठे जाणार हा प्रश्न विचारला जात होता. मनसेमध्ये त्यांना परत जाण्यासाठीची दारं बंद झाली होती. राज ठाकरेंना जेव्हा याबाबत विचारणा केली तेव्हा त्यांनी कानावर हात ठेवले होते. अखेर आता ते काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत. याचं कारण असं आहे की जिथून रवींद्र धंगेकरांना निवडणूक लढवायची आहे त्या ठिकाणी काँग्रेसचे 2 विद्यमान नगरसेवक आहेत आणि तिथं पुण्यामध्ये आता 4 नगरसेवकांचा एक प्रभाग आहे आणि तिथं निवडणूक लढवणं सोपं जावं यासाठी रवींद्र धंगेकरांचा हा निर्णय असू शकतो.
बर ठीक आहे. निश्चित मंदार, या सगळ्या संदर्भातली आणखी ताजी माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.